जय हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या पांडुरंगाचे धडाकेबाज भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. बाई मी लग्ना आधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्ना आधी नाही पाहिली कधी, विठुरायाला भेटवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. बाई मी लग्ना आधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्ना आधी नाही पाहिली कधी, विठुरायाला भेटवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. ओढ मोठी आस मोठी, जावा मी विठूच्या दारी, भीमेच्या काठावर डोळ्यान पाहिन वारी. ओढ मोठी आस मोठी, जावा मी विठूच्या दारी, भीमेच्या काठावर डोळ्यान पाहिन वारी. चंद्रभागे तीरी मला एकदा तरी, चंद्रभागे तीरी मला एकदा तरी, वाळवंटीत बसवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. बाई मी लग्ना आधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्ना आधी नाही पाहिली कधी, विठुरायाला भेटवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. देवा पायी त्याच्या ठाई, पापातून मुक्तीची ग्वाही, या चंद्रभागेला आंघोळ करीन बाई. देवा पायी त्याच्या ठाई, पापातून मुक्तीची ग्वाही, या चंद्रभागेला आंघोळ करीन बाई. भक्ती पुण्याई ही विठू रखुमाई ही, भक्ती पुण्याई ही विठू रखुमाई ही, आपले देव्हारे सजवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का.
बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी, विठुरायाला भेटवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? बाई आला आता आला, मनात विचार आला, घेऊन चला की आषाढी एकादशीला. बाई आला आता आला, मनात विचार आला, घेऊन चला की आषाढी एकादशीला. मला द्या की हमी मन हे माझं तुम्ही, मला द्या की हमी मन हे माझं तुम्ही, भक्ती झोक्यात झुलवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी, विठुरायाला भेटवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? धनी मला पंढरी दाखवाल का? जय हरी विठ्ठल. धन्यवाद.